नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडून ajit pawa यांनी मूळ राष्ट्रवादीचे नुकसान केल्याचे चित्र आधी दिसत होते, म्हणजे ज्यावेळी हा पक्ष फोडाफोडीचे सगळे प्रकार घडले तेव्हा. पण आता Lok Sabha निवडणुकीनंतर खरं तर नुकसान हे ajit pawa यांचंच झालं असल्याचं दिसत आहे. ajit pawa यांच्या पक्षाला मिळालीच तर एखादी दुसरी जागा या Lok Sabha निवडणुकीत मिळू शकेल, अन्यथा त्यांना शून्यावर देखील बाद व्हावं लागेल असे अंदाज पुढे आलेले आहेत. याउलट sharad pawar यांना दहापैकी सहा जागा मिळतील, कदाचित यापेक्षाही त्यांच्या जागा अधिक येतील असं सांगितलं जात आहे. त्यामुळं महाराष्ट्रात ajit pawa यांचं घड्याळ बंद पडते अशी परिस्थिती असताना दुसरीकडे मात्र तुतारी जोरदार घुमणार असल्याचं दिसत आहे. एक्झिट पोल जाहीर झाले तर त्यांच्या त्या एक्झिट पोलबद्दल अनेकांचा अविश्वास आहे, अनेकांनी त्याच्यावर टीकाही केली आहे. पण या एक्झिट पोलमधून भारतीय जनता पक्षाला किंवा आणि आघाडीला बहुमत मिळेल असं सांगण्यात आलं आहे. पण महाराष्ट्रात मात्र महाविकास आघाडीचीच आघाडी असल्याचं या एक्झिट पोलमध्ये देखील दाखवण्यात आलं आहे. टी व्ही नाईन पोस्टच्या अंदाजात sharad pawar यांची बुरुज ढासळत असली तरी बालेकिल्ला मजबूत राहणार असल्याचं चित्र समोर आलं आहे. पक्ष फुटला तेव्हा जवळपास सगळेच आमदार नेते यांनी पवारांची साथ सोडली. मोजके आणि निष्ठा जपणारे काही आमदार पक्षात उरले तरी देखील sharad pawar यांनी हार मानली नाही की ते खचलेही नाही. उलट या वयात देखील त्यांनी आपल्या पंखांना बळ दिलं. निवडणूक घोषित होताच पायाला भिंगरी लावली आणि ते महाराष्ट्रभर फिरले. त्यांच्या फिरण्याचा आणि त्यांच्या प्रचाराचा मोठा प्रभाव या निवडणुकीत दिसून आला. कुठल्याही तरुण नेत्याला लाजवेल असं काम त्यांनी केलं. त्यांचा राजकीय अनुभव आणि आजवर जपलेली जुनी माणसं त्यांच्या कामाला तर आलीच, पण जे दुरावले होते त्यांनाही sharad pawar यांनी जवळ केलं. तुटलेली मनं पुन्हा जुळवली, दूर गेलेल्यांशी पुन्हा जवळीक साधली. तेल लावलेला पहिलवान अशी तर त्यांची जुनी ओळख आहे. त्यांचे राजकीय डाव कधीही कोणाला कळालेले नाहीत. कुठल्या वेळी कोणता डाव टाकायचा हे त्यांच्यासारखं दुसऱ्या कोणालाही माहीत नाही आणि त्याचा अंदाज देखील कोणाला येऊ शकत नाही, आजवर कधी आलेलाही नाही. sharad pawar यांनी दहा जागा लढवल्यास महाविकास आघाडी त्यांच्या पक्षाला दहा जागा मिळाल्या होत्या. त्या दहा जागा त्यांनी अगदी नेटानं लढवल्या. या सगळ्या जागा निवडून याव्यात यासाठी त्यांनी या वयात देखील प्रचंड परिश्रम घेतले. त्यांचा लढाऊ बाणा या निवडणुकीत पुन्हा दिसून आला. पक्ष गेला, चिन्ह गेलं, पण त्यांच्याजवळ असलेले लोक कुठंही गेले नाहीत. हेच या निवडणुकीत sharad pawar यांनी दाखवून दिले. एक्झिट पोलमध्येही शरद पवारांचा बोलबाला आहे. त्यांचा पक्ष मुसंडे मारताना दिसून आलेला आहे. त्यांच्या या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला बारामती, शिरूर, माढा, दिंडोरी, अहमदनगर दक्षिण, भिवंडी, सातारा, बीड, रावेर आणि वर्धा या दहा जागा मिळाल्या होत्या.
यातल्या सहा जागा हमखास विजयी होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. एक्झिट पोलमधून देखील तसंच समोर आलेलं आहे. पण यात अत्यंत प्रतिष्ठेची बनलेली बारामतीची जागा कोण जिंकणार याचं कुतूहल महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला आहे. इथं पवार विरुद्ध पवार अशीच लढत झालेली आहे. एकीकडे शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे आणि दुसरीकडे अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार अशी घरातच लढत झाली. या मतदारसंघात गेल्या दोन दिवसापासून सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या दोन्ही उमेदवारांच्या अभिनंदनाचे फलक लागू लागले आहेत. म्हणजे या दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांना आपलाच उमेदवार निवडून येणार असा एक विश्वास किंवा आत्मविश्वास किंवा थोडा अतिउत्साह जे काय म्हणू, पण इथं येणार तर सुप्रिया सुळे आणि वाजणार तर तुतारीच हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. शिरूर मतदारसंघातून अमोल कोल्हे, माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील, दिंडोरीमधून भास्कर भगरे, नगर दक्षिणमधून निलेश लंके, साताऱ्यातून शशिकांत शिंदे यांची तुतारी नक्की वाजणार आहे. आता बीड, वर्धा, रावेर, भिवंडी मतदारसंघातून शरद पवारांच्या शिलेदारांना धोका होऊ शकतो असं म्हटलं जात आहे, तर तसे अंदाजही व्यक्त झालेले आहेत. तरीही बीड इथं नक्की काय घडेल याबाबत वेगवेगळी मतं आहेत. एक्झिट पोलमधून इथं भाजपच्या पंकजा मुंडे विजय होत असल्याचं म्हटलेलं आहे, पण तरीही शरद पवारांचे उमेदवार इथून निवडून येऊ शकतात अशी शक्यताही व्यक्त होताना दिसत आहे. आता या चार मतदारसंघातील निवडणुका चुरशीच्या आणि अटीतटीच्या झाल्याचं सांगण्यात येत आहे. तरीही या चार जागापैकी आणखी एखादी दुसरी जागा देखील शरद पवार यांच्याकडे येऊ शकते. त्यामुळे महाराष्ट्रात तुतारीचा आवाज घुमणार असं आता नक्की झालेलं आहे, तसं दिसत आहे. मित्रांनो, दहापैकी किती जागा मिळतील तुतारीला, तुमचा काय अंदाज आहे आम्हाला जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.